दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला कणकेचे दिवे लागतात, ते कसे बनवायचे आहेत हे पाहूया. तर वेळ न घालवता पाहूया याची रेसिपी. इथे आपण अर्धा वाटी, ही जी अर्धा वाटी आहे इतकं गूळ घेतलेलं आहे आणि ही एक वाटी पाण्याची अशी करून इथे गुळाचं पाणी तयार करून ठेवलेलं आहे मी. आणि आता आपण इथे दोन वाट्या कणकेच्या म्हणजेच गव्हाच्या पिठाच्या घेणार आहोत. यावरती आता आपण थोडंसं तेलाची धार टाकणार आहोत. आणि आता आपण जे गुळाचं पाणी बनवून ठेवलेलं आहे ते ह्यामध्ये थोडं थोडं करून चांगलं असं मळून घ्यायचं आहे.
मळताना थोडं थोडंच पाणी टाकायचं, म्हणजे पातळ होणार नाही.
कारण इथे मळायला आपण एकदम जर ते गुळाचं पाणी टाकलं तर काही वेळेला पातळ होऊ शकतं, त्यामुळे एक थोडं थोडं करूनच टाकायचं आहे. पहा, मी इथे मस्त असा गोळा बनवून घेतलेला आहे. आणि आता आपण कसं साध्या आणि सोप्या पद्धतीने हे कणकेचे दिवे बनवणार आहोत, कारण कणकेचे दिव्याने आपल्याला दिव्यांची आरती करून लहान म्हणजे आपले जी बाळं लहान मुलं मुली असतात, आपले कुलदीपक असतात, त्यांची आपण आरती करत असतो.
हलू नकोस हां.
तर आता इथे पहा, इथे कणकेचा गोळा आपण घेतलेला आहे. कणकेचा गोळा म्हणजे गव्हाचं पीठ. तर इकडे आता आपण असं गोळा हातावरती गोल गोल करून घ्यायचा आहे आणि ह्याला आपण एक थेंब तेलाचं लावायचं आहे मधल्या भागामध्ये आणि साईडनं असं सगळीकडनं दाबून घ्यायचं आहे. आणि जशी आपण मोदकाला वाटी तयार करतो त्याप्रमाणे इथे वाटी तयार करून घ्यायची आहे, पण एकदम पा खालपर्यंत असं नाही करायचं आहे, मीडियम साईजमध्येच करायचे आहे आणि इतकी साईजमध्ये करून साईडला असं टोकाला दाबून घ्यायचं आहे.
हलू नकोस.
हा झालेला आहे आपला दिवा. इतकं सोपं आहे ही पद्धत. तर आता मी इथे सात दिवे बनवून घेतलेले आहेत, काही ठिकाणी एकवीस दिवेसुद्धा करतात. तर आता आपण इथे एक भांडं घेतले जे आपण वाफवण्यासाठी घेणार आहोत, तर त्याला तेल लावलेलं आहे आणि हे मी सातही दिवे व्यवस्थित असे ठेवून दिलेले आहेत. त्यावरती ठेवलेलं आहे झाकण आणि मी अगोदरच गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलं होतं. तर आता आपण स्टीमरच्या साहाय्याने किंवा चाळणीच्या साहाय्याने ह्याला वाफवून घेणार आहोत. जशा प्रकारे मोदक आपण वाफवतो ना त्या पद्धतीने आपण वाफवून घ्यायचे. पहा किती सुंदर आपले दिवे तयार झालेले आहेत. तर कणकेचे किंवा गव्हाच्या पिठाचे दिवे करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.